Good evening. परिसर अभ्यास दोन, इयत्ता पाचवी, म्हणजेच इतिहास या विषयाची सुरुवात. धडा क्रमांक एक, इतिहास म्हणजे काय, आणि या धड्यातील हे लेक्चर क्रमांक दोन आणि शेवटचं, अर्थातच इतिहास आणि आपण. स्क्रीन शेअर करतोय. येस, चलो विद्यार्थी मित्रांनो, ज्या पॉइंटला आज आपण सुरुवात करणार आहे तो पॉइंट आहे इतिहास म्हणजे काय. यापूर्वीचे काही आपण भाग जे पाहिलेले आहेत त्याची थोडीशी माहिती स्लाइडद्वारे आपल्याला दिसते आणि आजचा जो पॉइंट आहे तो आहे इतिहास आणि आपण. विद्यार्थी मित्रांनो, जी वेगवेगळी शास्त्र आहेत त्यांचा शास्त्रीय अभ्यास कसा केला जातो आणि इतिहासाला सुद्धा शास्त्र का म्हणायचं या संदर्भातील माहिती आपण यापूर्वीच्या लेक्चरमध्ये पाहिलेली आहे. तर आजचं जे शास्त्र आहे, आजचं जे लेक्चर आहे त्यामध्ये आपण इतिहासाचा आणि आपल्या शास्त्राचा संबंध पाहणार आहे. त्यातलं पहिलं उदाहरण पाहूयात की एखाद्या शास्त्राचा अभ्यास कसा केला जातो. उदाहरणार्थ पर्यावरण शास्त्र. आता बघा, ही आपली पृथ्वी, दिसणारा निळाशार ग्रह, त्यावर असणारी हिरवळ, अतिशय सुंदर आणि चांगलं अशा प्रकारचं हे निसर्गरम्य वातावरण. आणि या वातावरणामध्ये आपण जो काही विकास घडवला त्या विकासातून उभं राहिलेलं आहे प्रदूषण, प्रचंड मोठ्या प्रमाणातलं प्रदूषण. म्हणजे त्या विकासामध्ये विकासामुळे झालेला अडथळा आणि अशा प्रकारच्या अडथळ्यांवर आपण शोधलेला मार्ग म्हणजेच पीयूसी. तुम्ही घरी पाहिलं असेल पहा, तुमचे मम्मी पप्पा किंवा घरात मामा मामी काका काकू जे कोणी असतील ते ते गाडीचा पीयूसी काढून घेतात, पोल्युशन अंडर कंट्रोल. तुम्ही पाहिलं असेल पहा, एक अशी गाडी थांबलेली असते, त्याच्यामध्ये एक मशीन असतं, त्या मशीन मधून एक अशी सळई सारखा एक भाग असतो वायरचा, तो सायलेन्सर मध्ये लावतात आणि थोडा वेळ त्या मशीन चालू ठेवतात आणि एक प्रिंट आपल्या घरच्यांच्या हातात देतात. त्याला म्हणतात पीयूसी, पोल्युशन अंडर कंट्रोल. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या शास्त्रांच्या समस्या आणि त्याची उत्तरं ही जी आहे ती सगळी वेगवेगळ्या शास्त्रांच्या अभ्यासामध्ये आपल्याला दिसून येतात. आणि अशा प्रकारचे काही गाड्या आहेत, जे काही सगळं प्रदूषण होत आहे त्याच्यावर अर्थात इलाज आपल्याला शोधणं आवश्यक असतं. आता आपण वळूयात पुढे. लक्षात घ्या, इतिहासामध्ये आपण काय करतो तर इतिहास हा भूतकाळातील घटनांचा अभ्यास करतो. कुठली घटना जुन्या काळात घडली असेल, अगदी कुठली, म्हणजे कशा प्रकारची, बघा की जी कोणती घटना घडेल भूतकाळातली, त्या घटनेचा अभ्यास केल्याच्या नंतर आपण आजच्या काळात काय करायला हवं याच्या संदर्भात आपण विचार करतो. आणि त्यामध्ये आपण आपल्या वैयक्तिक म्हणजे व्यक्तिगत स्वतः कसं जगतो याच्यासोबत सामूहिक कृतीतून म्हणजे एक गट मधून, एक समाज म्हणून आपण कसं जगतो यामुळे समाजाच्या प्रगतीसाठी म्हणजे या देशाचा, या राज्याचा, या जिल्ह्याचा, या शहराचा, या गावाचा विकास व्हावा, या जगाचा विकास व्हावा. म्हणतात ना वसुधैव कुटुंबकम, आपल्या संस्कृतीमध्ये वसुंधरा म्हणजे संपूर्ण पृथ्वी हे कुटुंब मानलेलं आहे. तर या संपूर्ण पृथ्वीचा विकास व्हावा या दृष्टीने पोषक किंवा हानिकारक अशा प्रकारचं वातावरण तयार होतं. पोषक किंवा हानिकारक दोन्ही प्रकारे होतं बरं का, लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी आधी आपण भूतकाळाचा अभ्यास करतो, मग आपल्या काय करायचंय, पोषक करायचंय की हानिकारक करायचंय ते त्याच्यावरून ठरतं. उदाहरण पहा, समजा एखाद्या गावातील सगळी लोक एकत्र आली आणि त्यांनी काहीतरी चांगलं काम सुरू केलं, शेतीसाठी असेल, शेतीतल्या आधुनिक सगळी तंत्र आहेत ती वापरली असतील आणि अशा पद्धतीने चांगलं काम केलं तर काय होऊ शकतं. एक जबरदस्त उदाहरण मी तुमच्या समोर ठेवतोय, नीट बघा. येस, करोडपतियों का गाव, आदर्श ग्राम हिवरे बाजार, तालुका जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र ग्राम संसद. संसदेची रचना गोल आहे ना आपल्या जुन्या संसदेची, तशा पद्धतीने गोलाकार रचना केली पहा आणि ग्राम ग्राम संसद असं नाव दिलेलं आहे. आणि या गावामध्ये जे सरपंच होते, म्हणजे आत्ताही आहेत ते, ते खूप चांगलं काम करतात, पोपटराव पवार असं त्यांचं नाव. तर त्यांनी गावातल्या लोकांसाठी इतकं चांगलं काम केलं, इतक्या चांगल्या सुविधा आणल्या, इतक्या चांगल्या सोयी उभ्या केल्या, लोकांनी सुद्धा सगळ्या गावाने मिळून काम केलं आणि शेवटी या गावातील अनेक कुटुंब ही करोडपती कुटुंब झालेली आहेत.
जर गाव एक झालं तर काय करू शकतं त्याचंही उदाहरण. आणि जर गाव भांडत राहिलं एकमेकांमध्ये तर काय होतं? विनाश. कोणाच्या डोक्यात लागेल, कोण दवाखान्यात जाईल, कोणाच्या घराचं नुकसान होईल, कोणाच्या वस्तूंचं नुकसान होईल, कोणाच्या वाहनांचं नुकसान होईल, फायदा कुणाचाच नाही. त्यामुळे पोषक वातावरण निर्माण करायचं की हानिकारक वातावरण निर्माण करायचं हे कधी कळतं? जर इतिहास कळतो तेव्हा. आता जर या गावाचा इतिहास महाराष्ट्रातल्या बाकीच्या गावांना कळाला की या गावामध्ये काय काय करण्यात आलं आणि तशा पद्धतीने समजा गावं काम करायला सुरुवात केली गावांनी, तर आपल्या महाराष्ट्रातील नव्हे भारतातील सगळीच्या सगळी गावं करोडपती होतील की नाही? कशाच्या आधारे? या गावाचा इतिहास समजून घेऊ. म्हणून भूतकाळाचा इतिहासाचा अभ्यास जो आहे तो आवश्यक आहे, महत्वाचा आहे. नेक्स्ट, भूतकाळातील मानवाचे विचार, त्याची कृती, विचार काय केले, त्याची कृती काय होती, त्याचे परिणाम काय झाले, याचा अभ्यास करून माणूस अनेक नवीन गोष्टी शोधतो. आता आपण एक चांगलं उदाहरण पाहिलं पहा की शेतीमध्ये काय बदल केल्याने खूप मोठ्या जीवनामध्ये बदल होईल, तशा प्रकारचं उदाहरण आपण पाहिलं. आता दुसरं उदाहरण आपण थोड्या वेळात पाहूया. इष्ट अनिष्ट यांचा विचार करून मग माणूस निर्णय घ्यायला लागतो. इतिहासात भूतकाळात काय घडलंय त्याच्यावर माणूस विचार करतो, हे बरोबर आहे का, ती कृती आज करणं योग्य राहील का, त्याचे परिणाम काय होतील. बघा एक उदाहरण तुमच्या समोर मी ठेवतो. हे पहा, दुसऱ्या महायुद्धाच्या अखेरच्या काळामध्ये अमेरिकेने अणुबॉम्ब हा हिरोशिमा आणि नागासाकी या शहरांवर टाकला आणि जपानच्या दोन शहरांचा विध्वंस झाला. या विध्वंसामध्ये या शहरांमध्ये असणारे जपान आणि जपानचं जे सैन्य होतं ते सैन्यच नाही मारलं गेलं, इथली माणसंही मारली गेली. इथली सामान्य माणसंच नाही मारली गेली, यांच्यासोबत इथले लहान बालकांपासून वृद्धांपर्यंत अपंगांपर्यंत सगळे ठार झाले. इतके सगळे ठार नाही झाले, इथली जनावरही मारली गेली, पशुपक्षीही मारले गेले. इथले फक्त जनावर आणि पशुपक्षीच नाही मारले गेले, इथले जीवाणू विषाणू कीटाणू सुद्धा मारले गेले. इथले फक्त जीवाणू विषाणू कीटाणूच नाही मारले गेले, इथल्या वनस्पती मारल्या गेल्या. इथल्या वनस्पतीच नाही मारल्या गेल्या, इथली सगळी जी जमीन आहे, जी काही इथली घरं वगैरे होती, सगळी अक्षरशः राख झाली. आणि अशा पद्धतीची राख झाली की त्यानंतर जवळपास पन्नास वर्ष या ठिकाणी गवताची काडी सुद्धा उगवली नाही.
मला सांगा, अशा प्रकारचा अणुबॉम्ब टाकणं योग्य आहे का? नाही ना. मग याचाच विचार माणूस करू शकतो. भूतकाळात घडलेल्या अनिष्ट गोष्टीचा विचार करून काय करायचं नाही हे सुद्धा माणूस ठरवू शकतो. त्यामुळे अशा प्रकारे भूतकाळातील विचार, त्याची कृती आणि त्याचे परिणाम याचा अभ्यास करून माणूस निर्णय घेतो. आणि नुकताच याच्या निर्मितीवर आधारित ओपेनहायमर नावाचा चित्रपट सुद्धा आला, त्या शास्त्रज्ञावर आधारित आहे की ज्याने या अणुबॉम्बच्या निर्मितीमध्ये मोठं योगदान दिलं. ठीक आहे, पुढे पाहूयात आपण. थोर व्यक्तींच्या चरित्रांमधून प्रेरणा घेऊन आपण आपले आयुष्य घडवतो. लक्षात घ्या, आपल्याला काहीतरी आदर्श आवश्यक असतात. तर योग्य आदर्श घेतले नाही तर चुकीचे आदर्श डोळ्यांसमोर उभे राहतात. म्हणजे काही मुलं पहा, अगदी विचित्र काहीतरी हेअरस्टाईल करणार का, तर एखाद्या चित्रपटामध्ये एखाद्या नायकाने तशा प्रकारची हेअरस्टाईल केलेली आहे. अरे त्याची गरज आहे ती. त्याने जर का ती हेअरस्टाईल केली असेल, त्याचा चेहरा केला असेल, त्याची वेशभूषा केली असेल, तर त्याला साजेशी पार्श्वभूमी, बॅकसाईडला बॅकग्राऊंड तसं उभं केलं जातं, त्यामुळे ते आकर्षक वाटतं. आपण जर बाहेर तसं फिरायला लागलो तर आपले लोक हसतात. म्हणजे तुम्हाला गंमत सांगतो मी, गजनी नावाचा एक चित्रपट आहे आमिर खानचा, आणि त्या तो चित्रपट येऊन गेल्याच्या नंतर सगळ्यांनी काय सुरू केलं, टक्कल करायचं आणि मध्ये अशा प्रकारची एक रेष ओढायची. आता जेव्हा तो चित्रपट पाहिला तेव्हा मला हे लक्षात आलं की त्या ठिकाणी एका गुंडाने त्या नायकावर हल्ला केलेला आहे, त्याच्यामुळे त्याची स्मरणशक्ती गेलेली आहे आणि खूप मोठा असा एका रॉडने त्याच्या डोक्यामध्ये मारल्यामुळे त्याच्या डोक्याची ती वन उठले, तो खून उठलेला आहे, म्हणजे तो वन व्रण तयार झालाय, ती खून उठलेली. आता हे चांगलं आहे का वाईट आहे? वाईट आहे ना. पण त्यावेळी मुलं तशा प्रकारची हेअरस्टाईल करून फिरायची. मग हे आदर्श बरोबर आहेत का? मग आपल्यासमोर कुठले आदर्श असले पाहिजेत? पहा, महात्मा गांधी, विसाव्या शतकातलं भारतामध्ये जन्माला आलेलं एक असं व्यक्तिमत्व की ज्या व्यक्तिमत्वाने अख्ख्या जगाला शांततेचं आणि अहिंसेचं महत्व पटवून दिलं. एक असं व्यक्तिमत्व की ज्यांच्यामुळे आज आपला देश जगामध्ये ज्या नावाने ओळखला जातो, गौतम बुद्ध, महात्मा गांधी अशी बोटावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी बोटावर मोजण्यासारखी काही नावं आहेत, त्यांच्या नावाने जगामध्ये आज भारत देश ओळखला जातो. त्यातील हे महत्वाचं नाव, सत्याचे प्रयोग, सत्याचा आग्रह, जबरदस्त व्यक्तिमत्व, जीवनामध्ये प्रचंड प्रचंड इच्छाशक्ती आणि अख्खा देश पाठीशी उभा करण्याची ताकद असणारं व्यक्तिमत्व.
तर त्यांचं सत्याचे प्रयोग पुस्तक वाचलत तर लक्षात येईल हे माणूस हा माणूस काय होता ते. तर त्यांच्या राजकीय जीवनाचा भाग मागे ठेवूयात आपण, त्यांच्या लहानपणीचं जीवन फक्त त्याच्यामध्ये दिलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी लिहिलेलं आत्मचरित्र आहे, तरी सुद्धा तुम्हाला लक्षात येईल हे व्यक्तिमत्व किती जबरदस्त होतं ते. अशा पद्धतीच्या जर प्रेरणा मिळाल्या तर आपलं आयुष्य नक्कीच चांगल्या पद्धतीने घडू शकतं. आणि याची प्रेरणा आपल्याला इतिहासातून मिळते. इतिहास आपल्याला घडवतो. इतिहास सर्वांना असतो. सर्वांना म्हणजे कोणाला, तर इतिहास जो आहे तो फक्त अशा एखाद्या खेडेगावाला असतो असं नाहीये, तर इतिहास हा खेडेगावासोबत तालुक्यालाही असतो, तालुक्यासोबत जिल्ह्याचाही असतो, जिल्ह्यासोबत राज्याचाही असतो. हे फार राज्याच्या इतिहासातील काही महत्वाची ठिकाणं तुम्हाला दिसतात, महत्वाचे व्यक्तिमत्व तुम्हाला दिसतायत. महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छांच्या निमित्ताने कोणीतरी तयार केले जी I F image आहे, जबरदस्त इमेज आहे. राज्यासोबत देशाचा इतिहास असतो, देशासोबत जगाचा इतिहास असतो, पृथ्वीचाही इतिहास असतो. इतकंच काय, मिशीचा इतिहास आहे, दाढीचा इतिहास आहे, हा जो शर्ट मी घातलाय शर्टचा इतिहास आहे, हा जो माईक मी लावला या माईकच्या निर्मितीचा इतिहास आहे, ज्या माध्यमातून मी आपण सगळेजण आता संपर्कात आहे, तुमच्या हातामध्ये मोबाईल असेल बहुतेकांच्या, त्या मोबाईलच्या निर्मितीचा इतिहास आहे. तेव्हा अशा प्रकारे इतिहास हा सर्वत्र असतो, सर्वांचा असतो. पहा पेनचा इतिहास, जुन्या काळामध्ये पेन अशा पद्धतीने होते, मोरपीस, मोराचं पीस घेतलं जायचं, ते शाईच्या दौतीमध्ये बुडवलं जायचं आणि त्याने लेखनकाम केलं जायचं. तेव्हा अशा प्रकारचा इतिहास तेव्हा होता, म्हणजे पेनाचा इतिहास आहे. तुमच्या स्वाध्यायामध्ये पहा एका ठिकाणी इतिहास मांडलेला आहे की कशा कशाचा इतिहास आहे. तर त्या ठिकाणी काही तुम्ही पुस्तकात आहे तर फक्त गाव, शहर, जिल्हा, तालुका, देश असं लिहिणं अपेक्षित नाहीये. लिहा पेनाचा इतिहास, दिले गेले पाहिजे तिथे मार्क, कारण ते तुम्ही स्वतः फेटा तुम्ही डोक्यावर काय घालताय त्याचा इतिहास आहे. एक साधं उदाहरण मी तुम्हाला सांगतो बघा, जर का तुम्ही जुन्या काळातले ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट पाहिले तर लक्षात येईल तेव्हाचे शिक्षक कसे होते. तेव्हाचे शिक्षक म्हणजे अंगावरती एक पांढरा सदरा, खाली धोतर, अंग आपल्या अंगावरती त्या सदरावरती घातलेला जॅकेट, एक काळी टोपी आणि हातात छडी असे तुम्हाला दिसतात. जर तुम्हाला तुमच्या शाळेतील जुने रिटायर व्हायला आले शिक्षक पाहिले तर ते कसे दिसतात? Formal shirt, formal pant. जर तुमच्या शाळेतले तुम्हाला नवीन शिक्षक पाहिले तर ते कसे दिसतात? फॉर्मल शर्ट, पण त्या फॉर्मल मध्ये थोडे कॅज्युअल किंवा इतर काही टाईप मध्ये येतील अशा प्रकारचे शर्ट, जीन्स पॅन्ट.
Cotton pant, cotton jean. त्या पुढचा टप्पा, आज मी तुमच्यासोबत ऑनलाईन गप्पा मारतोय, मी तुमचा शिक्षक आहे, तुमच्यासमोर मी टी शर्ट वर बसलेलो आहे. हे लक्षात घ्या, हा बदल हा सुद्धा इतिहास आहे, हा बदलत गेलेला इतिहास आहे. जुन्या काळातली नावं कशी होती? दगडोबा, दगडू, दोंडू, कचरू, दगड धोंडा कचरा, बरोबर आहे. नंतरच्या काळात नावं कशी आली? ज्ञानदेव, महादेव, नामदेव, तुकाराम. नंतरच्या काळातली नावं कशी आली? योगेश, गणेश, सुरेश. नंतरच्या काळातली नावं कशी आली? प्रथमेश. पुढचा टप्पा, नावं लहान लहान होत गेली आणि जोडाक्षरं वाढत गेली. अर्णव, प्रदीप, अर्णवी, स्वरा. आणि त्यानंतरचा टप्पा, आजच्या काळातला टप्पा, अगदी सचेत किंवा अगदी क्लिष्ट अशा प्रकारची नावं. ऋषा, रुचा, म्हणजे पूर्वी ऋषिकेश असायचं, आता रुचा. म्हणजे हा सुद्धा एक बदल आहे ना, हा सुद्धा नावांचा घडत गेलेला इतिहास आहे. तेव्हा अशा प्रकारे सुद्धा इतिहासामध्ये आपल्याला अनेक प्रकारचा इतिहास असतो की त्याचा आपल्याला वापर करता येऊ शकतो आपल्या अ लेखनामध्ये किंवा आपल्या विचारांमध्ये. परीक्षेपुरता तर विचार मी करतच नाही, कारण ते धड्याखालचा जो प्रश्न आहे त्याला तर तुम्ही कुठल्याही पद्धतीचा इतिहास लिहिला तरी चालू शकेल. पुढे बोलूयात पुढच्या पॉइंटकडे, भूतकाळ आणि भविष्यकाळ. लक्षात घ्या हा मुद्दा काय आहे. इतिहास म्हणजे भूतकाळ, आपण जगतोय तो वर्तमान काळ आणि पुढे येणार आहे तो भविष्यकाळ. आणि जे जुन्या काळात घडलेलं आहे म्हणजे भूतकाळात घडलेलं आहे म्हणजे इतिहासात घडलेलं आहे, त्याच्यामधून आजच्या काळात काय करायला हवं याचा विचार करणं, याचं शिक्षण घेणं आणि त्यातून आपला भविष्यकाळ समृद्ध करणं, उज्ज्वल करणं हे महत्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हा पॉइंट आहे, हा मुद्दा आहे. लक्षात घ्या, हे सगळे जे काळ आहेत, हे जे तिन्ही काळ आहेत ना, हे तिन्ही एका अखंड साखळीने जोडलेले आहेत. एक अखंड अशी साखळी आहे. आता ही साखळी पहा कशी आहे. उदाहरणार्थ इंग्रजांनी भारत देश ताब्यात घेतला, त्यांचा युनियन जॅक हा ध्वज फडकायला सुरुवात झाली. त्यांच्या विरोधामध्ये भारतामधून वेगवेगळ्या पद्धतीने लढायला सुरुवात झाली. त्यातील एक उदाहरण मी तुमच्या समोर ठेवलेलं आहे, क्रांतीवीरांचं उदाहरण, भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. आणि मला अभिमान आहे की यातील जे राजगुरू आहेत ते शिवराम हरी राजगुरू ज्या शाळेमध्ये विद्यार्थी होते त्या new English school Tilak road Pune या शाळेमध्ये मी शिक्षक आहे.
इंग्रजांनी उभ्या केलेल्या राज्यासमोर या सर्वांचं अशा प्रकारच्या वीरांचं आव्हान उभं राहिलं आणि त्यानंतर पुढे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे आपला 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 भारत देश स्वतंत्र झाला. कशा पद्धतीने ही साखळी जोडली गेलेली आहे त्याचं उदाहरण मी तुमच्या समोर ठेवले. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे उदाहरण आहे. आणि पुढे हे मुद्दे महत्वाचे असल्यामुळे इथे आपलं लेक्चर आहे ते थांबतंय. सो या ठिकाणी आपला पहिला धडा इतिहासाचा पूर्ण होत आहे, परिसर अभ्यास दोनचा पूर्ण होत आहे. तर आपण इथे थांबूयात. माझ्या सोबत राहा आणि हो, तुम्ही जॉईन होत जावा वेळेवरती आणि इतरांनाही सांगा की अतिशय चांगल्या पद्धतीने भरपूर कष्ट करून आमचे योगेश पाटील सर इथे तास घेत आहेत, तेव्हा सगळ्यांनी जरूर या. धन्यवाद. यस, दोन जण आहेत. काही शंका असेल तर विचारून घ्या. थांबलोय मी. काही शंका असेल तर विचारून घ्या. अर्धा मिनिट थांबूयात आपण. विचारून घ्या. I mean okay, Devanand म्हणतोय thank you sir. ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही बाळा, चालेल. आपण शक्यतो आज शुक्रवार आहे, बघूयात आपण लवकरच आपण दुसरा धडा, म्हणजे माझ्या मनामध्ये आता असं आहे की पाचवी कंप्लीट करून टाकूयात पाचव्या धड्यापर्यंत, म्हणजे सतरा एक पर्यंतचा भाग तुमचा पूर्ण होईल आणि मग मी इतर इयत्तांकडे वळेल. चलो ठीक आहे, खूप छान झालं. Yes, thank you, thank you very much. चलो थांबूयात मग आपण. Bye bye. आणि सांग देवानंद, बाकीच्यांना सांग जॉईन होत जावं म्हणून.